देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की हे सातत्यानं रडत असतात महानगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुती जाईल पुढच्या काळामध्ये त्यांना काही कागद दाखवणार होते बघा हे आम्ही आधीच सांगितलं होतं विजय महायुती जर होणार आहे कोणाकडे काय विषय घेऊन जावे हे कळत नाही आणि काल शरद पवार गैरहजर राहिले पवार पवारसाहेबांना माहिती होती की याचं काय होणार नाही ते राजकीय हुशार आहे हे बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आता तुम्हालाच सांगते पुढचा स्टोरी काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या त्या घरी गेले ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता त्या घरामध्ये लोकच नव्हती आणि ती जी काही नावं होती ती जागेवर नव्हती ते लोक नव्हते पत्ते नव्हते हे मी म्हणत नाहीये हा डेटा व्हेरीफाय झालेला आहे तुमच्या चॅनल्सवर म्हणजे आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही याचा अर्थ मतदार यादीमध्ये घोळ आहे का तर आहे हा फक्त आमचा आरोप नाही आहे डेटा ड्रिव्हन गोष्ट आहे आता त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर आता ह्याचं आपण काही करू शकत नाही आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे पण तुम्ही आता चिंता व्यक्त केली जाते भांडणं होता जोश होते आता दिवाळी पण येते परत अनेक निवडणुका येत आहेत वेगवेगळ्या शहरात असं काही वातावरण तयार केले जाते हे कोण करते नेमकं तुम्ही बघताय ना कोण करताय बोलणारे कोण आहेत तुमचं चॅनल दाखवतं त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणार कोण आहे हे किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनलवर ना रोज आम्हाला कळतं ना आम्हाला कसं कळणार आहिल्या नगर मध्ये कोण काय बोलले ते तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं पण सत्ताधारी पक्षातले ते आमदार आहेत त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे याचा अर्थ अजित ऐकत नाहीत असा होतो का ते नाही मला सांगू शकणार त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा तुम्ही त्यांना विचारा ना पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन येतील पण जातील पण एकदा ही जी हा जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही हा राष्ट्र आणि हाय देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे त्याच्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा अहिल्यानगर मध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आले आणि अहिल्यानगर हिंदूमय झाले अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत तुम्ही एकीकडे एक आव्हान करताय मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही काही हो माननीय मुख्यमंत्री साडे अकरा ला पुण्यात येत हा प्रश्न त्यांना विचारा कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना मुख्यमंत्री आहेत राज्याचे त्यांच्यामुळे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे सगळं उत्तरं द्यायची राज्यपाल नियुक्त जे आमदार आहेत ते पाच आमदारांच्या अजूनही नियुक्ती झाली आहे जे आमदारांची झाले त्यांना एक वर्ष पूर्ण झालेलं आहे दिरंगाई होते अजून सरकार गांभीर्याने बघत नाही ते असं गांभीर्या दुर्दैव आहे की ते शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत सरसकट कर्जमाफी करू त्याच्यात एवढी दिरंगाई होते अजूनही सगळीकडे आम्ही मी सातत्याने विनंती करते महाराष्ट्र सरकारला एवढं नुकसान झालंय सरसकट कर्जमाफी करा कशाला कागदपत्रात अडकवता तसंच त्या शिवभोजन थाळीची परिस्थिती तीच आहे शिक्षकांची तीच आहे परवा एस टीचे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले आंदोलन करणार म्हटल्यावर सरकारला जाग आली त्याच्यामुळे जा आंदोलन केल्याशिवाय या सरकारकडून न्याय मिळणार नाही किंवा दुर्दैव आहे पण सातत्याने ज्या पद्धतीने आत्महत्या या राज्यात वाढतायत हे सरकारचं अपयश आहे तई तुम्ही आत्महत्येचा उल्लेख केला हरियाणातलं आईपीएस ऑफिसरने आत्महत्या केली का तर केवळ तो दलित आहे म्हणून त्याला टॉर्चर केलं त्यालाच राहुल गांधी पण भेटले त्यांच्या परिवाराला काय माहिती घेतली तुम्ही काय हे सगळं प्रकरण जर आईपीएस सुसाइड करत असतील तर हे भयंकर आहे नाही चिंताजनक आहेच अर्थातच आणि मलाच याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जेव्हा पार्लमेंट आता नोव्हेंबर मध्ये सुरू होईल तेव्हा हे पुण्याचं जे पासपोर्टचं मोठं प्रकरण आहे ड्रग रॅकेटचं ते आणि ह्या प्रकरणाबद्दल आम्ही केंद्र सरकारमध्ये मा डिस्कशन मागणार आहोत आणि ह्या मुद्द्यावर केंद्र सरकारनी लक्ष घालावं अशी आमची मागणी असते हेच तर मी सांगते की सरसकट कर्ज माफी आम्ही करू असे इलेक्शनच्या आधी म्हणले होते आम्ही सातत्याने मागणी करतोय की सरसकट कसले पंचनामे आणि काय तुमच्या चॅनलचा एक व्हिडिओ बघितला तर त्यांना कळेल सरसकटच जे काय आहे ते नुकसान आहे त्याच्यामुळे सरकार दिवाळी गोड करणार होतं अजून तरी पैसे आलेले मी ऐकलेले आहे आणि कसली गोडी काळी दिवाळी आहे दुर्दैव आहे हे बोलावं लागतंय म्हणतात की लाग याचा मी जाहीर निषेध करते आणि मला वाटतं त्यांनी त्यांचा पालकमंत्रीपद पण बदलून घेतलेलं आहे मला वाटतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने त्यांच्या मंत्र्यांना कामाकडे लक्ष द्या कामाचं मूल्यांकन करा असं सांगायची वेळ आली असं वाटतं आणि तसं त्यांनी संदेश सुद्धा आहे सगळं नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न एक एक आणि भाजपामध्ये आ स्वतःचे किती बाहेरचे किती काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे किती ह्याचंच पहिलंच एग्रिगेशन करा मी जेव्हा जाते कधी मी फार कमी जाते महाराष्ट्राच्या uh, असेंब्लीमध्ये पण असेंब्लीमध्ये गेलं आणि बॅल्कनीतून बघितलं तर अट्ट अरे येत्या भार भारतीय जनता पक्षाचे ओरिजिनल ज्यांनी संघर्ष केला तो विचार मांडला सतरंजा उचलल्या ते भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते त्या विचाराची निष्ठा असलेले कार्यकर्ते सहकारी नेते हे दिसतच नाही सगळे दिसतात तिथे आलेले नवीन तुम्ही एक ट्विट केले दिवाळी सोबत करणार नाही खरं तर भावनिक साध आहे ही एक मिनिट सागरदा भावनिक साध आहे ही की म्हणजे तुम्ही जो काही दुःखाचा डोंगर परिवार परिवारावर कोसळला होता दादा पण म्हणाले की त्यामुळे करणार नाहीत पण आता पवार कुटुंब एकत्रित पण येणार नाही दिवाळी सणानिमित्त की करणारच नाही सर काही काही गोष्टी प्रायव्हेट असतात माझ्या काकी वारल्या आहेत प्लीज लेट्स बी अबाउट द इशू पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे आपण जर बघितलं तर दोन हजार पंचवीस म्हणजे आता दहा महिने सदतीस पोलिसांवर हल्ले झाले आहेत पोलिस सुरक्षित नसेल तर पुणे शहरातले बाकी जनता सुरक्षित दिसत नाहीत सर हेच तुम्ही माझ्या भाषणात म्हणाले आज की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत ते ज्या जिल्ह्यामध्ये महिन्यातून आठवड्यातून दोनदा जातात तिथे अशी परिस्थिती असेल तर राज्यात काय आणि हा डेटा माझा नाही हा डेटा सरकारचा डेटा आहे की महारा बाबतीत दोन गोष्टी झालेल्या आहेत पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे आणि या देशातलं सगळ्यात भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आलं आहे हा दोन्ही डेटा माझा नाही हा माझा आरोप नाही हे वास्तव आहे हे भारत सरकारने दिलेल्या रिपोर्टमधलं वास्तव आहे त्याच्यामुळे भ्रष्टाचारात पुढे आणि असुरक्षित असं भारत सरकार पुण्याबद्दल म्हणते शहर विद्याचं माहेर घर अशी ओळख असणाऱ्या शहराचं अशा प्रकारे नामांकन होणं हे किती म्हणजे नाही नाही हे जबाबदार आहे आजचा सरकार आहे आघाडीचं जे सरकार आहे आज ही त्यांची जबाबदारी आहे ते आल्यापासूनच ना ते जेव्हा आमचं आधी सरकार होत तेव्हा पुण्यात क्राईम नव्हता आजचा पुण्याचा क्राईम बघा किती वाढलेला आहे आणि पोलिसांवर हल्ले मी तर कधी म्हणजे मला विश्वासच बसत नाही इथे पुण्या लॉ कॉलेज रोड जो चोवीस तास ज्याच्यावर जाग असते त्या लॉ कॉलेज रोडवर पोलिसावर हल्ला होतो त्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागला तातडीने कुठली कुठली म्हणजे काय भीती राहिलीच का नाही त्या वर्दीची कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती आहे अदृश्य शक्ति मिले आज पुलिस हाल यह पुणे शहर क्राइम ही वाड़ला है भ्रष्टाचार ही देवेंद्र फडणवीस जो दो दिन से अपोजिशन लीडर महाराष्ट्र के सब चुनाव आयोग में जा रहे देवेंद्र फडणवीस ने स्टेटमेंट दिया कि ये हमेशा रोते रहते हैं इनको पता इनको, है देखिए एक सशक्त लोकतंत्र में हर एक को बोलने का अधिकार है कल जो जो डेटा महाविकास आघाड़ी ने दिखाया कल उसके बाद शाम को हर चैनल उन घरों में गया है और हर चैनल ने दिखाया है कि जो आरोप प्रत्यारोप हो रहे वो सच है इनका झूठ पकड़ा गया है हर बार जब हम वोट चोरी की बात करते हैं तो ये वोट चोरी की जब बात होती है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं ये हवे में तीर नहीं है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं और हर घर आप गए हैं। और एक एड्रेस पे 800 लोग कई यहाँ एड्रेस है ही नहीं आधार कार्ड है ही नहीं कोई सौ साल का है उसका बच्चा पच्चीस साल का है पता नहीं क्या क्या उन्होंने भरे है फॉर्म कैसे भरे और इतनी टेक्नोलॉजी ए आई होने के कारण भी इतने तरह से मैपिंग भी नहीं कर पा रही है सरकार तो इससे जुड़ा हुआ सवाल है कि यह सबका पांच महीने लेट गया है की मतदार यादी ही पारदर्शकपणे झालीच पाहिजे आता पा, मतदार यादीत जर जा जा जागेवर नसेल तर सरकार इलेक्शन घेणार कसं हा प्रश्न नाही का होत मी जर बोर्डाची परीक्षा देणार असेल तर फॉर्म तर भरायला पाहिजे ना नॉर्मल साधी गोष्ट सांगा आपण जेव्हा बोर्डाच्या परीक्षेला बसतो तेव्हा फॉर्म भरावा लागतो की नाही आता फॉर्म मध्येच गडबड असेल तर परीक्षा कशी घेणार केशव उपाध्याय म्हणतात की विरोधक जे आहेत त्यांचं पानिपत होऊ शकतं या निवडणुकीमध्ये म्हणून त्यांनी मतदानाची यादीचा गोळ काढलेला आहे आणि आरोप केलेले आहे बघा कॉपी करून पास करणं आणि कष्ट करून पास करणं ह्याच्यात खूप अंतर असतं आणि एका लोकशाहीमध्ये दुसरं काहीच नाही बोलायला त्यांना माझी विनम्र विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेतृत्वाला की ना खाऊंगा ना खाने दूंगा पारदर्शक कारभार आज मला जड अंतकरणाने म्हणावं लागतंय की आमच्यावर तेव्हा जे आरोप प्रत्यारोप झाले त्याचं पुढे काय झालं अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात आज पुन्हा हे सगळ्यात भ्रष्टाचारी म्हणून पुण्याची ओळख आहे याला जबाबदार कोण आहे अकरा वर्ष तुमचीच सत्ता आहे ना मग भारतीय जनता पक्ष जवाब दो की भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्ही करणार होता मग आमचं पुन्हा सगळ्यात भ्रष्टाचारी झालं कसं त्याची जबाबदारी कोण घेणार भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागेल राष्ट्रवादी न्यायक सुप्रिया सुळे यांच्या मी स्वतः ट्विट हां नाही मला मी स्वतः आज ट्विट केलेलं आहे माझ्या काकी भारती काकी यांचं निधन झालं आणि त्याच्यामुळे पूर्ण संपूर्ण पवार फॅमिली यावेळी दिवाळी साजरी करणार नाही यावर्षी निवासातील कॅन्टीन मध्ये बॉक्सिंग केलेली मिळालं त्याला बॉक्सिंग नाही म्हणत निकृष्ट गुंडागर्जी म्हणतात त्याला बॉक्सिंग नाही म्हणत बॉक्सिंग रिंग मध्ये होत असत मारामाऱ्या रस्त्यावर होत असतात बहुत अंतर आहे दोन त्याच्यामध्ये अन्न औषध प्रशासनाने आता कॅन्टीनला क्लीन चिट दिलेली आहे जे आमदारांनी हनामारी केली की निकृष्ट जेवण भेटत नाही निकृष्ट दर्जात जेवण भेटतं चांगलं जेवण भेटत नाही म्हणून क्लिनचिट दिली तर क्लिनचिट कडे कसं पाहता कॅन्टीन मला असं वाटतं साडे अकरा वाजता माननीय मुख्यमंत्री येणार आहेत हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं ते देऊ शकते कारण का ते मायबाप सरकार आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत तर हे सगळे इश्यूज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायचे असतात आम्ही तर विरोधात आहोत तुम्ही म्हटलं किरण रिजेजी सारखे चांगले माणसं आहेत तो हो आहेत कोण चांगले वाटते तुम्हाला मला केंद्र सरकारचा तुम्हाला सांगू शकते महाराष्ट्र सरकारचा विचार करायला विचार करून थोडासा उभर करायला एखादा चांगला मंत्री आहे का नाही असेल ना असेल ना पण मला केंद्र सरकारचा मी डेटा ड्रिवन तुम्हाला माहिती देऊ शकते महाराष्ट्र सरकारच विचार करून सांगते तुम्हाला थोडा असं काल महाविकास सगळी नेते एकत्र आली राज एका व्यासपीठावरती भेटले भाजपचे नेते प्रवीण दरेकर असं म्हणाले की पावसाळ्यामध्ये जसे बेडूक बाहेर पडतात तसं निवडणूक आली की आता नेते बाहेर पडायला सुरुवात झाली काल जे नेते एका व्यासपीठावरती एकत्र आले ते सगळे भाजपचे दिवारी लागले असं म्हणायचे हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाने खूप सुसंस्कृत पक्ष होता त्याची भाषा त्याच्याबरोबर विरोधकांचा मान सन्मान तो लोकशाही पद्धतीने केला जायचा नवीन भाषा जी भारतीय जनता पक्षात आली नाही ती मला अस्वस्थ करते कारण का मी भारतीय जनता पक्षाला एक अतिशय सुसंस्कृत पक्ष म्हणून बघत होते मला आदर्श म्हणून अरुण जेटली साहेब अटलजी साहेब किंवा सुषमाजी यांना आम्ही नेता मानलेले ना इतका सुसंस्कृत म्हणजे आपण पुण्यात आहोत प्रकाश जावडेकरांची भाषा काय अप्रतिम म्हणजे हे सगळे इतकं सुंदर बोलायचे आमचे मतभेद त्यांच्याशी होते पण मनभेद कधी नव्हते कारण का अतिशय का उत्तम भाषा त्यांची भाषा करायची शैली ही आता भारतीय जनता पक्षामध्ये ही नवीन जी भाषा निघाली आहे ना ही धक्कादायक आहे आणि ही कुठली नवीन भारतीय जनता पक्ष आहे मला कळत नाही बाबा हिंदीत एक प्रश्न आहे की आप पास वो केंद्र केंद्र की तरफ जा रहे जाने के आग्रह कर रहे हैं पर आप ये सब प्रूफ लेके कोर्ट में क्यों नहीं जा रहे सब मीडिया पर मीडिया पे क्या ट्रायल चल रहा है आप सब जगह से हो रहे हैं कुछ? सब होगा को कोर्ट में भी जा रहे हैं कई लोग गए भी है कोर्ट में इस बारे में चुनाव आयोग के कुछ सदस्यों ने भी कहा था था वो वो एफिडेविट एफिडेविट बनाने के के लिए लिए से उत्तर देने कहा राहुल गांधी को वो भी नहीं दिया अरे हमने और... भी कितने एफिडेविट दिए जब हमारी पार्टी तोड़ी गई गलत तरीके से हमने तो करोड़ों एफिडेडिविट दिए हमारे कहा न्याय मिला हमें उसके बाद हम कोर्ट में अभी लड़ाई है तारीख पे तारीख चल रही है कोर्ट में कहा कुछ हुआ है हमारी तो लड़ाई चल रही है अभी हमारी भी चल रही है और शिवसेना की भी चल रही है हमने एफिडेविट भी दिए इलेक्शन कमीशन भी गए कोर्ट भी गए तारीख पे तारीख चले जा रही है और एक सवाल आपने अभी में कहा कि राहुल आपको के दंगल जैसी, आ, थी थी। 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 सही है क्या आपका उस उसके साथ हुआ था और उनका भी क्या कहना था शांति और अमन चाहते हम कोई भी हमारा सांसद मैं हूँ लेकिन हमारे जो विधायक है हमेशा मुझे लगता है इलेक्शन में लड़ाई होनी चाहिए लेकिन पाँच साल विधायक से रिश्ता रखना चाहिए क्योंकि बहुत बार ऐसा होता है कि हमारे निर्वाचन क्षेत्र में बहुत बार बाहर से कुछ लोग आते हैं गड़बड़ करते हैं तो विधायक से अगर बात रखे तो एक सशक्त लोकतंत्र में हमेशा एक दूसरे से विचार और कुछ ना कुछ आधार विचार होना ही चाहिए और मैं तहे दिल से राहुल कुल जी के आभारी हूँ कि उस वक्त में हम सब ने पार्टी और हमारे जो विचार है वो अलग छोड़ के दौड़ के लिए हम साथ साथ हुए। वो उस उस इश्यू के लिए हम सब अमन और शांति चाहते थे An IPS officer is conducting a suicide. Have you looked at this? It's question. very unfortunate what has happened. I think there has to be a detailed inquiry. And when we go to Delhi, we have decided that we will ask for discussion on two major issues to the Home Ministry. One is going to be the suicide in Haryana. And second is this big criminal issue which has happened in Pune, where a big drug racketeer has made a fake passport and has fled from India. I think it's a very, very serious issue. It's an issue of national uh, security.

कुणालाही देश सोडून जायचा आहे पुण्याला या तुम्हाला इथून कुठला रूट नवीन काढला आहे माहिती काढायला लागेल मी या सगळ्या गोष्टी माननीय अमित शहाकडे नेणार आहे कारण का हे नॅशनल सिक्युरिटीचे इश्यूज ड्रग रॅकेटर्स इथे खून इथे अजून महिलांवरचे अत्याचार इथे हुंडा बळी ज्या ज्या जो जो क्राईम आहे ना ए, मी खूप जड अंत करणारी म्हणते की तो पुण्यात आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आले आणि डेटा माझा नाहीये केंद्र सरकारचा डेटा आहे पोलिस पोलीस डिपार्टमेंटचं अपयश आहे पूर्ण डिपार्टमेंटला जबाबदारी घ्यावी लागेल त्याची सामन्यामध्ये टीका केलेल्या सरकारवर हे सरकार बंद आणि मंद सरकार आहे बंद तर दिसतच आहे ना काही होतच नाहीये हे दुर्दैव आहे की एवढी मोठी सत्ता असताना ज्या पद्धतीने सर्वसामान्य गरीब कष्ट करणारं मग शेतकरी असू दे शिक्षक असू दे महिला असू दे या सगळ्यांवर जे अन्याय होत आहेत हे खूप दुर्दैवी आहे आणि ह्याच्यात महाराष्ट्राचं हित नाही आहे करोडो नोकऱ्या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या राज्यात जात आहेत आता गुगलची एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट ती गेलीच ना आंध्राला तर हे चिंताजनक आहे परिस्थिती